सामाजिक कार्यक्रम करताना आनंद होतो जेव्हा कार्यकर्ते स्वतःहून नियोजन करतात. देवेंद्र फडणवीस, भाजप आणि मोदी हे प्रगतीचं राजकारण करतात. जातीय राजकारण कोण आणतं? आपण जातीय राजकारण करू नये, असं मत अमृता फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
मला खूप आनंद होतो जेव्हा लोक आणि ते पण कार्यकर्ते ग्रुप जुळतात यासाठी की लोकांची त्याच्यात काही बेनिफिट व्हावा. जसं आता किरणजींनी तुम्ही पाहिलं, पियुषाजींनी एक हा कार्यक्रम घेतला आहे ज्यात शाळकरी मुलांसाठी त्यांनी खूप साऱ्या गोष्टी त्यांचा वाटप केला. त्यांनी आज लाफ्टर क्लबचा एक प्रशिक्षणाचा एक प्रोग्राम चालू केलेला आहे. त्यांनी कौशल्य विकासासाठी एक पाऊल पुढे घेतलंय. तर मला खूप चांगलं वाटतं की जेव्हा आपले जसं आता हे कॉर्पोरेशनमध्ये होते, परत इलेक्शन्स आहेत, पण तरी ते तत्पर आहेत आणि आपल्या जनतेची सेवा करत आहेत. आपले नेते असे पाहिजे.
राज्यात जातीय तेढ निर्माणचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. जेव्हा भाजप सरकार येते तेव्हा राज्यात जातीय तेढ निर्माण होतो असं लोकांचं म्हणणं आहे. तर आता त्यासाठी प्रयत्न काय केले जाणार आणि कसं बघता तुम्ही याकडे?
मला वाटतं देवेंद्रजी, भाजपा, मोदीजी सुद्धा हे प्रगतीचं राजकारण करतात. जातीय राजकारण आपण आणतो, आपण सगळे मिळून त्याला फॉलो करतो तर ते वाढतं. तर आपण जातीय राजकारण नाही करावं, मेरिट बेस्ड करावं, डेव्हलपमेंट बेस्ड करावं आणि ते आपल्या हातात आहे, मीडियाच्या हातात आहे, लोकांच्या हातात आहे.
दोन
मालेगावमध्ये विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान वोट जिहाद फंडिंग घोटाळा उघडकीस आणला होता. महाराष्ट्रात बांगलादेशवरून 2200 कोटी आले होते. त्यापैकी 319 कोटी रुपये बांगलादेशी रोहिंग्यांना जन्माच्या दाखल्यासाठी खर्च करण्यात आले. मालेगावमध्ये पाठपुरावा केला असता 900 लोकांना जन्मदाखले देण्यात आले होते. यातील 99% लोक मुस्लिम आहेत. अंजनगावच्या एका कार्यकर्त्याने ही गोष्ट आमच्या लक्षात आणून दिली. अंजनगावमध्ये 60,000 लोकसंख्येची नगर परिषद, त्यात 20,000 मुस्लिम, 1400 अर्ज आले आहेत. याची आता चिरफाड होणार. अंजनगावमध्ये जन्माचे दाखले बघितले तर 98% बांगलादेशी रोहिंगे मुस्लिम आहेत. निवडणूक आचारसंहिता काळात दुरुपयोग केला, प्रत्येकाची चौकशी होणार. जन्म कुठे झाला सगळी चौकशी होणार. बांगलादेश रोहिंग्यांना बसमध्ये भरून बांगलादेशमध्ये पाठवणार, असं विधान किरीट सोमय्या यांनी केलंय.
मालेगावमध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचाराच्या दरम्यान वोट जिहाद फंडिंग घोटाळा उघडकीस आणला होता. आता तो घोटाळ्यात हे बाहेर आलं की 2200 कोटी रुपये सिराज मोहम्मद आणि मोहम्मद बगाड यांच्या खात्यात आले आणि त्यातनं 379 कोटी रुपया अशा प्रकारच्या प्रवृत्तीसाठी, म्हणजे फंडामेंटलिस्टिक मुस्लिम संस्था, टेरर रिलेटेड संस्था, वोट जिहाद या कामासाठी वापरण्यात आला आणि त्यातला काही पैसा बांगलादेशी आणि रोहिंग्यांना आता जन्माचा दाखलासाठी असं तपासात बाहेर आलं. मालेगावमध्ये मला आणखीन त्यावेळी गोष्ट लक्षात आली आणि त्याचा मग पाठपुरावा केला की मालेगावमध्ये शेवटच्या 4 महिन्यात 2024चा 900 लोकांना जन्माचा दाखले देण्यात आले आणि या 900 पैकी 99% मुस्लिम. त्याची मग चिरफाड केल्यावर लक्षात आलं की हे खूप मोठं षडयंत्र आहे. वर्तमानपत्रात जाहिराती द्यावे लागतात, त्या जाहिरातीमुळे अंजनगावचा एका कार्यकर्त्याने ही गोष्ट आमच्या लक्षात 10 दिवसापूर्वी आणून दिली आणि त्यात मग आपण पाहिलं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं अंजनगाव 1,60,000 तहसील, 60,000ची नगरपालिका, त्यात 20,000 मुस्लिम आणि 14 ते अर्ध आले आहे. याची आता चिरफाड होणार.
सर, यात नेमकं किती?
आता यासाठी इथेही SIT स्थापन झाली आहे, मालेगावला पण झाली आहेत. पण मी प्रत्येक ठिकाणी बघतो की ह्यापैकी मृत्यूचे दाखले वेगळे करा. घरी ज्यांचा मृत्यू झाली ह्यातच पण जन्माचे दाखले ते अर्ध बघितले तर 98% बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिम आहेत. भिवंडीत 500, मालेगावमध्ये 1100, हा एवढा अंजनगावमध्ये 1400 अर्ज आलेत आणि या सगळ्यांचा जन्म ते म्हणतात अंजनगावमध्ये जात आहेत आणि केव्हा हे सगळे 1991च्या आधी जन्मलेले.
मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडून 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. जखमींना सरकारच्या वतीने पूर्ण मदत दिली जाणार आहे. ट्रक चालक, मालक आणि ज्यांनी गाडीत माल लोड केला त्यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल. ज्या 5 जणांचा या अपघातात मृत्यू झाला आणि जे जखमी झाले त्यांना सरकारच्या वतीने पूर्ण मदत मिळणार आहे. अपघात रोखण्यासाठी कायदे आहेत, मात्र त्याची अंमलबजावणी होत नसेल तर संबंधित यंत्रणांना आदेशित करणार असल्याची माहिती जलसंधारण मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे.
काल रात्री 7:30 वाजता याच पुलावर नाशिक शहरामध्ये अतिशय भीषण अपघात त्या ठिकाणी घडलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. एक ट्रक जो स्टील कंपनीवरून निघाला होता, सगळ्या सळ्या आसाऱ्या असतात त्या भरलेल्या होत्या आणि तो इथे फेल झालेला होता. मागून एक आयशर गाडी निफाडून त्या ठिकाणी येत होती. त्यात 14-15 तरुण मुलं त्या ठिकाणी गाडीमध्ये होते आणि मला वाटतं रात्रीची वेळ असल्यामुळे, धोकाही असल्यामुळे त्यांना मागच्या ड्रायव्हरला आयशरच्या ते जजमेंट आलं नाही आणि तो सरळ आसरीच्या ट्रकमध्ये त्याने गाडी घातली आणि त्यामुळे एक मोठा भीषण अपघात या ठिकाणी झाला. सळाया असल्यामुळे काही लोकांच्या त्या आरपारही गेल्यात. खूप दुर्दैवी असा अपघात या ठिकाणी झाला आणि यामध्ये 5 जण हे त्या ठिकाणी जवळपास जागीच ठार झालेत. 19 जण त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्या गाडीमध्ये होते प्रथम, जसं पोलिसांच्या सांगण्यावरून दिसतंय. आणि आता 13-14 जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. अजून 2-3 जण अत्यवस्थ आहेत, सिरियस आहेत, काही सिव्हिलला आहेत, काही पेशंट जे आहेत ते खाजगीमध्ये गेलेले आहेत. पण खरं म्हणजे हा अपघात अतिशय दुर्दैवी आहे आणि याच्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मालकावर केलेला आहे, ड्रायव्हरवर केलेला आहे आणि ज्या कंपनीने हे स्टील भरून दिलं, गाडीमध्ये लोड केली ही गाडी, त्यांच्यावरही करण्यात आलेला आहे. कारण अशा पद्धतीने गाडीच्या बाहेर 7-7, 8-8, 10-10 फुटापर्यंत सगळ्या आसाऱ्या ठेवणं हा कायद्याने गुन्हा आहे. त्याला काही नियम आहेत, पण तसे कुठलेही नियम पाळले गेले नाहीत आणि त्यामुळे हा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. ही गाडी या ठिकाणी फेल झालेली होती म्हणून उभी होती, पण त्याच्या मागे काहीतरी लाल कपडा बांधणं किंवा एखादा टेल लॅम्प लावणं ही पण ट्रक चालकाची जबाबदारी होती, पण त्यांनी ती पार पाडलेली नाही. त्यामुळे हा कालचा अपघात घडला. पण या निमित्ताने मी अजून असंही सांगेल की राज्यामध्ये आपण अनेक ठिकाणी बघतो, थोडं डिसिप्लिन आणणे आवश्यक आहे. मोठमोठे ट्रेलर आहेत, ट्रक आहेत, त्यांना टेल लॅम्प दिसत नाहीत, त्यामुळे मोठे अपघात होतात. अनेक ठिकाणी मोठे अपघात आपण बघितलं असेल ज्या ठिकाणी ट्रॅक्टरचा जास्त वावर आहे, मग कुठे पंक्चर झाले ट्रॅक्टर असतात रस्त्यात उभे आहेत, हायवेवर किंवा कुठल्या रस्त्यावर मागून गाडी ते रात्रीच्या वेळेला दिसत नाही, त्यांना कुठे रेडियमही नसतं, त्यांना टेल लॅम्पही नसतात आणि अतिशय अंधारामध्ये दगडासारखे उभे असतात आणि म्हणून त्या ट्रॉलीमध्ये घुसून सुद्धा अनेक अपघात होताना आपण बघतो, आपणही बघतो. आणि त्यामुळे मला वाटतं की यांना रेडियम कंपल्सरी केलं पाहिजे, टेल लॅम्प गाड्यांना कंपल्सरीच केला पाहिजे. मला वाटतं RTOला आणि पोलिसांना सुद्धा या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या मी सांगेल, विनंती करेल आणि त्यांच्यामार्फत या सूचना या ठिकाणी देण्यात येतील. आज 5 जण या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत. त्या 5 जणांना प्रत्येकी 5-5 लाख रुपये त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याची घोषणा या ठिकाणी मी मुख्यमंत्री महोदयांच्या काळात परवानगी घेतली आणि त्यानिमित्त करतोय. त्याचबरोबर जे याच्यामध्ये जखमी आहेत त्यांना सुद्धा काय सहकार्य लागेल, त्यांना काय खर्च लागेल तो शासनाच्या वतीने केला जाईल.
उद्या नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आहे. संपूर्ण राज्यात मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात तिळगुळाचे लाडू, रेवड्या आदी मिष्ठान्नासोबत तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलण्याची सांस्कृतिक परंपरा आहे. मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू सारख्या महिलांच्या कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात तिळाच्या लाडूंची विक्री होते. तर यंदाही बाजारात तिळाच्या लाडूंना काही दिवसांपूर्वी मोठी मागणी होती. मात्र तीळ महागल्याने लाडूही महाग झालेत. त्यामुळे पहिल्यापेक्षा लाडूंच्या मागणीत घट झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
कैसे है?
तिलगुड़ के अब की बार के रेट थोड़ा ऊपर है. क्या है, पिछली बार कम था, 200 रुपये था, आपके क्या 240, 280 रुपये है, इसके लिए कम बिक रहा है.
ग्राहक पहले कैसे आते थे, अभी कितने हैं?
पहले से तो बहुत कम हो गए हैं ग्राहक. पहले क्या है, अच्छा खासा बिकता था, अब ये 10-12 किलो भी नहीं बिकता है. पहले क्या है, अपना डेली का 30-40 किलो निकलता था.
इसका रीजन क्या लग रहा है, क्यों कम हुआ है?
रीजन क्या है, रेट के महंगाई के वजह से.
ग्राहक आके क्या बोलते हैं, महंगा इसलिए नहीं खरीदेंगे?
हाँ, महंगाई की वजह से नहीं लेते हैं.
छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीतील जाधववाडी भाजी मंडीमध्ये सध्या भाजीपाल्यांच्या दरात मोठी घसरण झाली आहे. यामुळे भाजीपाला उत्पादक शेतकरी आणि विक्रेता संकटात सापडलाय. यावर्षी चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्याने सध्या सर्व पिके चांगली आली आहेत. ग्रामीण भागामध्ये थंडीही जास्त पडत असल्याने शेतकऱ्यांनी 1 ते 1.5 महिन्यामध्ये येणाऱ्या पिकांची पेरणी केली आहे. यामध्ये मेथी, पालक, कोथिंबीर या पालेभाज्यांचा समावेश आहे. या भाज्यांची जाधववाडी भाजी मंडीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दर कमी झालाय. मेथी, पालक आणि कोथिंबीरीच्या 3 जुड्या फक्त 10 रुपयांना मिळत आहेत. भाज्यांची आवक वाढली आणि ग्राहक कमी असल्याने दर घसरले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
भाजीपाला खरेदीसाठी जाधव मंडी येथे आलेलो आहे. सध्या भाजीपाल्याचे दर खूप कमी झालेले आहे. पहिले 25 रुपयाला, 20 रुपयाला भाजीची गड्डी मिळत होती. आपलं कोथिंबीरची गड्डी 20-25 रुपयाला मिळत होती. आता तीच गड्डी 10च्या 3, 10 रुपयाच्या 3 गड्ड्या मिळू राहिल्या. भाजीपाल्याचे दर खूप स्वस्त झालेले आहे. आता 5 गड्ड्या घेतलेल्या आहेत. 20 रुपयाच्या 5-6 गड्ड्या मिळालेल्या आहेत.
भाजीपाला आम्ही गणोरी गावाहून भाजीपाला विक्रीसाठी इथं आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. 25 ते 30 किलोमीटर दूरवरून आलेलं. भाजीपाल्याचे दर खूप कमी झालेले आहे. 10ला 3 भाजीपाला विकतोय. कोथिंबीर, मेथी, पालक सर्व भाजीपाल्याचे दर फार कमी झालेले आहे. आवक वाढल्यामुळे. आवक म्हणजे आता मोसमच तो आहे ना. गिराईक भरपूर आहे, पण मग दर वाढत नाही ना. 3 रुपये भावात काय पुरणार?